नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. नाद वर्दीचा या सिरीजमध्ये आपण साठाव्या भागामध्ये आज देखील अत्यंत महत्त्वाचे पंचवीस प्रश्न बघूयात, जे रोज रात्री न चुकता आपण साडे दहा वाजता बघत असतो. जे कीचं खूप छान पद्धतीनं जो काही रिव्हिजन आहे तो या लेक्चरच्या माध्यमातून, या सिरीजच्या माध्यमातून होत आहे. नक्कीच तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरतीसाठी ही सिरीज खूप कामाची राहील. तुमच्या मित्रापर्यंत लिंक शेअर करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ओके, चला सुरू करतो अत्यंत महत्त्वाचा पहिला प्रश्न. तत्पूर्वी जे आपलं राज नाद वर्दीचं जो पुस्तक आहे, नक्कीच हा नाद वर्दीचं पुस्तक तुम्हाला मार्केटमध्ये अवेलेबल झालेलं आहे, घेऊ शकता. अठरा ते चोवीसमध्ये जेवढेही प्रश्न आहेत जी केचे घटकानुसार पडलेले या ठिकाणी तुम्ही बघून घेऊ शकता. अत्यंत महत्त्वाची माहिती. तुम्हाला हे पुस्तक साधारण तुमच्या घरपोच जर तुम्हाला पाहिजे असेल, तुम्हाला दोनशे सत्तर रुपयाला हे पुस्तक तुम्हाला घरपोच भेटणार आहे, लक्षात ठेवा. दोनशे सत्तर रुपयाला घरपोच आहे. बाकी तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्या दुकानात जाऊन देखील तुम्ही पुस्तक घरपोच घेऊ शकता. या नंबरला मला व्हॉट्सअपला मेसेज करा डेमो किंवा पुस्तक घेण्यासाठी. ओके, चला सुरू करता अत्यंत महत्त्वाचा पहिला प्रश्न. युनोच्या सुरक्षा समितीवर कायम स्वरूपामध्ये कोणत्या देशाचा समावेश होत नाही? ओके, कायमस्वरूपी कायमस्वरूपी जे काय देश आहेत या देशामध्ये कोणत्या देशाचा समावेश होणार नाही? कायमस्वरूपी जे देश आहेत त्याला जे पाच सदस्य देश आहेत ज्यांना वेटो पॉवर पण आहे, नकाराधिकार पण देण्याचा अधिकार त्यांना आहे, असे देश लक्षात ठेवा. एक फ्रान्स आहे, फ्रान्स आहे, रशिया आहे, फ्रान्स, रशिया, अमेरिका, अमेरिका, चीन आहे, ओके, त्यानंतर इंग्लंड आहे. ह्या पाच आणि पाच देशांना युनोच्या सुरक्षा समितीवर कायमस्वरूपी सदस्य देश आहेत, लक्षात ठेवा. आणि जे इतर सदस्य जे असतात, जे दहा अस्थायी सदस्य देश असतात, लक्षात ठेवा. अस्थायी किती आहेत? दहा आहेत. आणि स्थायी सदस्य देश किती असतील तर ते येतं पाच. फ्रान्स, रशिया, अमेरिका, चीन आणि इंग्लंड. हा शब्द लक्षात ठेवा, F R E C A, फ्रेका. फ्रेका म्हणजे कोण? France, Russia, England, China and America. युनोचं आणि जे काय संयुक्त राष्ट्र संघटना आहे त्याचे अध्यक्ष सध्या, ज्यांना आपण महासंचालक म्हणतो आपण, त्यांचं नाव आहे सध्या okay Antonio Antonio Guterres. Antonio Guterres युनोचं जे काय युनोचं सुरक्षा समिती आहे, युनोचं ह्याच्यावरती ओके युनोचं ऐंशीवी बैठक पण नुकतंच पार पडली होती दोन हजार पंचवीसमध्ये. ॲनालेना बेरबॉक हे त्याचे अध्यक्ष होते, लक्षात ठेवा. विजयलक्ष्मी पंडित हे युनोच्या आमसभेच्या जनरल असेंब्लीच्या अध्यक्ष होणारी पहिली आशियाई किंवा पहिले भारतीय महिला इथं लक्षात ठेवू शकता. पुढचा प्रश्न, नुकते मुस्लिम धर्म धर्मियांचे पवित्र ठिकाण आहे मक्का. ओके, मक्का हे कोणत्या देशामध्ये आहे? हे आहे सौदी अरेबियामध्ये.
सौदी अरेबिया लक्षात ठेवा. सौदी अरेबियाची राजधानी काय असेल? सौदी अरेबियाची राजधानी रियाध. रियाध ही राजधानी आहे. मक्का हे अगदी पवित्र स्थळ मानतो आपण, मुस्लिम धर्मातील हे ठिकाण आहे, लक्षात ठेवा. मक्का मक्का या ठिकाणी जे काही मौलाना अबुल कलाम आझाद होते यांचाही जन्म अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये या ठिकाणी झालेलं होतं. मौलाना अबुल कलाम आझाद भारताचे पहिले शिक्षण मंत्री, लक्षात ठेवा, पवित्र स्थळ आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचे मुख्य सचिव सध्या कोण असतील? सध्या महाराष्ट्राचे मुख्य सचिव आहेत राजेश अग्रवाल. राजेश अग्रवाल सध्या नवीन बनलेत, लक्षात ठेवा. हे जे काही मुख्य सचिव हे पद आहे कोणत्याही राज्यातील हायेस्ट पद असतो प्रशासकीय क्षेत्रामध्ये, लक्षात ठेवा, राजेश अग्रवाल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना कधी झालेली आहे? ज्याला आपण काय म्हणतो, एम I D C म्हणतो. ठीक आहे, एम I D C स्थापना झाली होती एक ऑगस्टला. एक ऑगस्ट एकोणीसशे बासष्टची स्थापना एम I D सीची आणि एम I D सीचा हेडक्वार्टर येतो तो येतो मुंबई या ठिकाणी. मुंबईमध्ये मुख्यालय एम I D सीची. पुढचा प्रश्न, दुधाचे सत्व मोजण्यासाठी डॅश डॅश हे साधन वापरले जाते. म्हणजे दुधामध्ये किती अंश दुधाचं प्रमाण आहे ॲक्च्युली, तर हे मोजतो आपण लॅक्टोमीटरद्वारे. लॅक्टोमीटर लक्षात ठेवा. आणि दुधामध्ये कोणता आम्ल असेल विचारलं तर ते आहे लॅक्टिक आम्ल. लॅक्टिक आम्ल असतं, दुधाला पूर्णान्न असंही म्हटलं जातं. पुढचा प्रश्न, दरवर्षी कोणता दिवस हा सुशासन देवन दिन, ज्याला आपण गुड गव्हर्नन्स डे असं म्हणतो आपण, तर हा हे हा जो काही दिवस असतो तो दिवस आहे पंचवीस डिसेंबरचा. पंचवीस डिसेंबर आणि पंचवीस डिसेंबर हा हा जो काही दिवस आहे तो जयंती आहे ॲक्च्युअली. कोणा जयंती असते? पंचवीस डिसेंबर हा ही जयंती असते अटल बिहारी वाजपेयी यांचं, भारताचे महानतम पंतप्रधान होऊन गेले अटल बिहारी वाजपेयी जयंती असते, लक्षात ठेवा. पंचवीस डिसेंबर दोन हजारमध्ये प्रधानमंत्री ग्राम सडक योजना देखील सुरू झालेली आहे. सुशासन दिवस, good governance day. Atal Bihari Vajpayee हे पहिले भारताचे असे पंतप्रधान होते, काँग्रेसचे व्यतिरिक्त होते आणि आपला जो काही कार्यकाळ आहे तो पाच वर्ष पूर्ण त्यांनी केलेलं आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले राष्ट्रीय कांदा भवन महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात उभारले जाणार आहे? हे राष्ट्रीय कांदा भवन आहे महाराष्ट्रातील भारतातील पहिलं आहे, त्यामुळे I am P आहे. कांद्यासाठी प्रसिद्ध असणारा जो काही जिल्हा आहे महाराष्ट्रामध्ये तर तो आहे नाशिक. नाशिक. आणि कांद्याची सगळ्यात मोठी बाजारपेठ कुठं असेल तर ते आहे लासलगाव, जो नाशिकमध्ये येतो.
कांदा लक्षात ठेवा, एक कांदा आहे पांढरा कांदा. ओके, पांढरा कांदा जो अलिबागचा आहे, ज्याला जी I tag देखील भेटलेलं आहे पांढऱ्या कांद्याला, लक्षात ठेवा. नाशिक हे जो आहे, जो आता कुंभमेळा यावर्षी आणि पुढच्या वर्षी होणार आहे नाशिकला, गोदावरी नदीच्या काठी हे ठिकाण येतं नाशिक. त्याला आपण भारताचे व्हॅल्यू ऑफ वाईन असे म्हणतो, पण वाईन कॅपिटल ऑफ इंडिया असंही म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे की चिकनगुनिया हा रोग डॅश डॅशमुळे होतो. हा होतो विषाणू किंवा व्हायरसमुळे. चिकनगुनिया होतो विषाणूमुळे, लक्षात ठेवा. आणि विषाणूमुळे भरपूर रोग होतात. कांजण्या होतं, विषाणूमुळेच होऊ शकतो हा, कांजण्या आहे. त्यानंतर पोलिओ आहे, कांजण्या, पोलिओ, हेपॅटायटिस आहे बघा, हेपॅटायटिस आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर देवी आहे, त्यानंतर रुबेला आहे, रुबेला आहे, त्यानंतर चिकनगुनिया आहे, आता सांगितलं चिकनगुनिया आहे, रेबीज आहे, रेबीज आहे, कोरोना आहे, निपाह आहे, कोरोना, निपाह, ओके, झिका विषाणू आहे, इबोला आहे, इबोला, इबोला हे सर्व सर्व जे आजार आहेत ते होतात विषाणूमुळे, व्हायरसमुळे. पुढचा प्रश्न, कोणत्या शास्त्रज्ञाच्या स्मृती प्रित्यर्थ नोबेल पुरस्कार दिला जातो? व्यक्ती आता अल्फ्रेड नोबेल. अल्फ्रेड नोबेल, लक्षात ठेवा. अल्फ्रेड नोबेल यांनी शोध लावला होता डायनामाइटचा, डायनामाइट या स्फोटकाचा शोध लावला होता अल्फ्रेड नोबेल यांनी. आणि हे कोणत्या देशाचे होते अल्फ्रेड नोबेल? अल्फ्रेड नोबेल हे कोणत्या देशाचे होते विचारलं तर त्यांचा देश आहे, अल्फ्रेड नोबेल यांचा देश आहे कुठला असेल तर ते स्वीडन. हे होते स्वीडनचे, स्वीडनचे होते, लक्षात ठेवा. आणि जो नोबेल पुरस्कार आहे तो दरवर्षी वितरण केला जातो दहा तारखेला, दहा डिसेंबरला, सगळ्यांना माहिती असेल. यावर्षी पण वितरित करण्यात आलेला आहे, म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये वितरित करण्यात आलेला आहे. नोबेल पुरस्कार मारिया कोरिना माचाडो यांना शांततेमध्ये भेटलेला आहे. लास्लो क्लासना होरकाई यांना साहित्यातील पुरस्कार भेटलेला आहे. पुढचा प्रश्न, हिमनदीच्या खनन कार्यामुळे कोणते भूरूप तयार होते? तर त्या लोंबती दरी. हे पोलीस भरतीला आलं क्वेश्चन आहे, लोंबती दरी, लक्षात ठेवा. हिमनदी संपूर्ण जगातील सर्वाधिक लांबीची हिमनदी कुठली असेल तर ते आहे सियाचीन, जो आपल्या भारतामध्ये आहे. आणि सियाचीन ही सगळ्यात उंच युद्धभूमी देखील आहे. पुढचा प्रश्न, भारत अधिकृतपणे जपानला मागे टाकून जगातील कितवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनले? तर ते चौथी बनलेली, लक्षात ठेवा. अमेरिका सगळ्यांना माहिती असेल, अमेरिका एक नंबरला येतो, दोन नंबरला चीन आहे. ठीक आहे, अर्थव्यवस्था आणि जपानला मागे टाकून भारताने चौथी अर्थव्यवस्था बनले. भारताचे सध्याचे अर्थमंत्री कोण असतील? निर्मला सीतारामन आहेत. पुढचा प्रश्न, दरवर्षी डी आर डी ओ दिन हा कधी साजरा केला जातो? डी आर डी ओ ज्याला आपण defence research and development organisation म्हणतो आपण, लक्षात ठेवा. समीर कामत हे त्याचे अध्यक्ष आहेत. आणि एक जानेवारीचा जो दिवस आहे तो असतो डी आर डी ओ दिवस. एक जानेवारी एकोणीसशे अठ्ठावन्नची स्थापना आहे. हेडक्वार्टर मुख्यालय मुंबई दिल्लीला आहे याची, दिल्लीला मुख्यालय डी आर डी ओची.
पुढचा प्रश्न, कर्नाटकमधून पाणबुडीतून प्रवास करणाऱ्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या भारताचे कितव्या राष्ट्रपती बनले असतील? तर ते दुसरे राष्ट्रपती बनले आहेत. पहिले कोण असतील? Doctor A P J Abdul Kalam. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू दुसरे आहेत, लक्षात ठेवा. आणि दुसरी महिला राष्ट्रपती पण कोण असतील तर ते येतं द्रौपदी मुर्मू. पुढचा प्रश्न, प्लासीची लढाई कोणत्या वर्षी झाली आहे, कोणत्या साली झाली? बघा तेवीस जूनला झाले, तेवीस जून सतराशे सत्तावन्न प्लासीची लढाई झाली आहे आणि सतराशे चौसष्टमध्ये झाले आहे बक्सारचं युद्ध. बक्सार बक्सारची लढाई सतराशे चौसष्टमध्ये लक्षात ठेवा. आणि तेवीस जून सतराशे सत्तावन्न प्लासीची लढाई झालेली आहे. प्लासी कुठे येतं हे? हे तर बंगालमध्ये, बिहारमध्ये. पुढचा प्रश्न, भारतात वस्तू व सेवा कर कधीपासून अंमलात आणलेलं आहे? वस्तू व सेवा कर ज्याला आपण काय म्हणतो, goods and service tax, G S T म्हणतो आपण. एक जुलै, लक्षात ठेवा, एक जुलै दोन हजार चोवीसपासून. ओके, एक जुलै दोन हजार चोवीसपासून जी एस टी जो एक अप्रत्यक्ष कर आहे, जी एस टी एकशे एकावी घटना दुरुस्ती करून जी एस टी लागू करण्यात आलेलं आहे. एक जुलै दोन हजार चोवीसपासून संपूर्ण भारतामध्ये लागू झालेलं आहे. पुढचा प्रश्न, एकच मिनिट, हां <laughs> ओके, एक जुलै दोन हजार चोवीसपासून जो कायदा आहे आपला नवीन कायदा लागू झाला एक जुलै दोन हजार सतरा करा. ओके, एक जुलै दोन हजार सतरापासून जी एस टी लागू झालेलं आहे. कन्फ्यूज झालो मी पण. चलो पुढचा प्रश्न घ्या. The race of my life हे आत्मचरित्र कोणाचे आहे? The race of my life कोणाचे आत्मचरित्र? हे आहे मिल्खा सिंग यांचं. मिल्खा सिंग, लक्षात ठेवा, the race of my life. आणि the test of my life हे पुस्तक आहे युवराज सिंग यांचं, युवराज सिंग. डेमोक्रेसी हार्टलँड हे पुस्तक कोणाचं असेल? पुस्तकाचं नाव आहे डेमोक्रेसी हार्टलँड हे पुस्तक आहे एस, हे नवीन पुस्तक बरं का, हे S Y Qureshi, S Y Qureshi यांचं हे पुस्तक आहे डेमोक्रेसी हार्टलँड. आणि हे पुस्तक दोन हजार पंचवीसमध्ये आलेलं आहे, नवीनच आहे पुस्तक मार्केटमध्ये. पुढचा प्रश्न, शून्य माता मृत्यू दर प्राप्त करणारा भारतातील पहिला केंद्रशासित प्रदेश कोणता बनलेला आहे? शून्य माता मृत्यू दर, आणि हा आहे पुद्दुचेरी. पॉंडिचेरी म्हणतो आपण, पुद्दुचेरी. आणि पुद्दुचेरी याची राजधानी पण पुद्दुचेरीच आहे, लक्षात ठेवा. फ्रेंचांपासून आपण एकोणीसशे चौपन्नमध्ये पॉंडिचेरी मुक्त केलेलं होतं. पुढचा प्रश्न, नेपाळच्या पहिल्या महिला अटर्नी जनरल कोण बनले असतील? त्यांचं नाव आहे सविता भंडारी. सविता भंडारी नेपाळ. आणि नेपाळचे नवीन पंतप्रधान बनले तर त्यांचं नाव आहे सुशीला कार्की. सुशीला कार्की. नेपाळची राजधानी काठमांडू आहे, जिथं सार्कचं मुख्यालय आहे. पुणे करारावर कोणी स्वाक्षरी केली असेल? सगळ्यांना माहिती असतील. एका साईडला होते महात्मा गांधीजी आणि दुसऱ्या साईडला होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधींच्या दरम्यान एकोणीसशे बत्तीसमध्ये हा पुणे करार झाला आहे चोवीस सप्टेंबरला. चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस लक्षात ठेवायचं आहे.
पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेत डॅश डॅशनं संरक्षण देण्यात आलेलं आहे. हे आता मूलभूत हक्क, फंडामेंटल राईट, लक्षात ठेवा. मूलभूत हक्कांना संरक्षण देण्यात आलं आहे जे भारतीय राज्यघटनेतील भाग तीनमध्ये येतं आणि तीनमध्ये पण बारा ते पस्तीस, कलम बारा ते कलम पस्तीसपर्यंत मूलभूत हक्कांची तरतूद लक्षात ठेवा. मूलभूत हक्क आपण कोणत्या देशाकडून घेतला असेल तर ते अमेरिकेकडून घेतलेला आहे. अमेरिकेकडून घेतला आपण मूलभूत हक्क, लक्षात ठेवा. मूलभूत हक्क हे एक न्यायप्रविष्ट पण आहे, त्याचं उल्लंघन झालं तर आपण न्यायालयात जाऊ शकतो. कलम बत्तीसच्या अंतर्गत सुप्रीम कोर्टामध्ये, कलम दोनशे सव्वीसच्या अंतर्गत हायकोर्टामध्ये. पुढचा प्रश्न, जागतिक क्षयरोग दिवस, त्याला आपण world T B day, tuberculosis म्हणतो आपण टी बीला, कोणत्या दिवशी साजरा केला जातो? हा दिवस आहे चोवीस मार्च. चोवीस March world T B day लक्षात ठेवा. आणि टी बी हा जीवाणूमुळे होणारा आजार आहे, जीवाणूमुळे होणारा आजार आहे. दोन हजार पंचवीसपासून दोन हजार पंचवीसपर्यंत भारतामधून टी बी किंवा क्षयरोग हे नष्ट करण्यात येईल असं सरकारचं लक्ष होतं. पुढचा प्रश्न, कोणत्या सभागृहाचा सभापती हा त्या सभागृहात सदस्य नसतो पण त्याचा अध्यक्ष असतो? तर तो आहे सभापती थोडक्यात. ओके, सभापती कोण असतो? तर तो उपराष्ट्रपती. आणि उपराष्ट्रपती हे कशाचे पदसिद्ध सभापती असतात? राज्यसभेचे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे राज्यसभा. भारतीय राज्यघटनेतील कलम ऐंशीमध्ये राज्यसभेची रचना आहे आणि राज्यसभा हे कसं एक स्थायी सभागृह आहे, वरिष्ठ सभागृह आहे. दोनशे पन्नास सदस्य मॅक्झिमम राज्यसभेवरती राहू शकतात. राज्यसभेचा सदस्य व्हायचं असेल तर सहा वर्ष कमीत कमी तुमचं वय वय पूर्ण असणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न, भारतीय संविधानाने एका प्रबळ डॅश डॅश निर्मिती केली आहे, तर ते संघराज्याची संघराज्याची निर्मिती केली आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, जेव्हा डॅश डॅशमध्ये अविश्वास ठराव मंजूर होतो तेव्हा केंद्रीय मंत्रिमंडळ बरखास्त होते, तर त्या लोकसभा. लोकसभा बरखास्त हो, लोकसभेमध्ये जेव्हा अविश्वास ठराव मंजूर होतो तेव्हा केंद्रीय मंत्रिमंडळ बरखास्त होतं, लक्षात ठेवा. केंद्रीय मंत्रिमंडळाचं भारतीय राज्यघटनेतील कलम आहे कलम ओके कलम त्रेसष्ट, कलम त्रेसष्ट. ह्या अशा पद्धतीचे प्रश्न होते. हे आपले तीन पुस्तक आहेत, राजगुरू, Swapnpurti, नादवर्दी. तिन्ही पुस्तक घ्यायचे असेल, डेमो बघायचं असेल तर ह्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा. बाकी पुस्तकाची किंमत वगैरे तुमच्या समोरच आहे. ओके, चला त्याच्यावरपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट लेक्चरमध्ये, तोपर्यंत पाहत राहा अनुभव स्टडी. नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. Thank you.